हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीज मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आता सध्या पितृपक्ष संपत आलेला आहे आणि लवकरच सगळी तयारी जी आहे आपली साफसफाई वगैरे नवरात्रीची चालू झालेली आहे. आता येत्या तीन तारखेलाच नवरात्रीची घटस्थापना होणार आहे. तर त्याबद्दल थोडंसं बोलूया आपण आज, की येत्या तीन तारखेला जेव्हा नवरात्रीमध्ये आपण उपवास वगैरे करतो तर ते उपवास अनेकांना करताना खूप शंका मनात येतात. याशिवाय अनेक जण असे आहेत जे पहिल्यांदाच उपवास धरणार आहेत अगदी नऊ दिवसाचे, किंवा मग घट जेव्हा बसतात तेव्हा बसताना आणि घट जेव्हा उठतात तेव्हा उठताना, असे बसता उठता तुम्ही दीड दीड दिवसांचा उपवास देखील धरू शकता. पहिल्यांदाच जर तुम्हाला धरायचा आहे, माहिती नाही आहे काय, तर तुम्ही बिनधास्तपणे दीड दिवसाचा बसता उठता उपवास धरू शकता. तर हीच आपण माहिती पाहणार आहोत. आपल्या आपल्या ज्या परंपरेनुसार आपण करत आलेलो आहोत तर त्यामध्ये आणखी आपल्याला जर काही एखादी चांगली माहिती मिळाली उपवास वगैरे किंवा घट बसवण्यासाठीचे जे नियम आहेत त्यामध्ये एखादा जर आपल्याला ॲडिशनल माहितीचा जर नियम माहिती झाला तर चांगलीच गोष्ट आहे. चला तर मग बघूया जेवढं काही मला माहीत आहे किंवा मी ज्या प्रकारे तुम्हाला सांगणार आहे माझ्या माहितीप्रमाणे, अगदी साधंसं सोपं, कोणतीही जास्त किचकट पद्धत न वापरता नेहमीप्रमाणेच. तर बघूया. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ आवडतात, मी मांडलेले विषय आवडतात तर लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या लाईकमुळे अनेक जण असे आहेत की ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचत नाही किंवा ही माहिती पाहिजे, तर एका लाईकमुळे आपल्याला पुढं ही मदतच होते की बऱ्याच जणांपर्यंत आपण हा विषय पोहोचवू शकतो. चला तर मग बघूया. आता बघा, आपण जेव्हा नवरात्रीमध्ये उपवास वगैरे धरतो, प्रत्येकाच्या कुलदेवीनुसार या सगळ्या गोष्टी आपण घटामध्ये मांडत असतो, बरोबर? प्रत्येकाला ज्याप्रमाणे जमतं त्याप्रमाणे प्रत्येक सेवा करण्याचा निर्धार केला जातो. त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची सेवा म्हणजेच उपवास करणे. हो, उपवासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दुर्गा मातेला जर प्रसन्न करून घ्यायचं आहे आपल्याला तर या नऊ दिवसामध्ये आवश्यक तितके शक्य तेवढे तुम्ही नियम पाळणं गरजेचं आहे. तुम्हाला या नऊ दिवसामध्ये माता प्रसन्न होते म्हणजे होतेच आणि कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला सोबत मिळतोच. तर आता उपवास करताना सर्वप्रथम तुम्ही लक्षात घ्या, पूर्वतयारी अगोदर तुम्ही स्वतः घरामध्ये विचारायचं आहे की मी जर आता उपवास करणार आहे तर फक्त फळांवरती उपवास करणार आहे का, मी फक्त दूध घेणार आहे का, किंवा फक्त पाणी ग्रहण करणार आहे का? याशिवाय जर मी खाणार आहे कोणते पदार्थ उपवासाला जे चालतात आता बऱ्याच ठिकाणी जे आहे ती भगर वगैरे त्याचं पीठ मिळतं, त्या पिठाची भाकरी वगैरे बनवून अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या ज्या चालतात तर त्यानुसार तिथे ते केलं जातं अन्नग्रहण. काही ठिकाणी फक्त फळं हा कडकडीत वर्ज्य नऊ दिवसांचा उपवास असतो. ड्रायफ्रूट्स किंवा मग दूध आपण आहारामध्ये घेऊ शकतो. तर अगोदर तुम्ही तुमच्या घरामध्ये विचारा किंवा ते जर नियम कडक असेल, तुमच्या मनाला मान्य नसेल तो नियम, तर तुम्ही देवाला संकल्प घेऊन सांगू शकता की माझ्या शारीरिक कुवतीनुसार आणि माझ्या मनाला जे विचार पडतात त्यानुसार मला तर उपवास करण्याची अत्यंत तीव्र इच्छा आहे, तर मी या प्रकारे करणार आहे असं सांगा आणि तुम्ही करू शकता. दिवसभर निरंकार राहून संध्याकाळी थोडंफार काही तुम्ही फराळाचं करू शकता किंवा मग तुम्ही सकाळी फळं घेऊन संध्याकाळी जे काय मिळतं भगर वगैरे खिचडी ती तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला जे योग्य आहे, तुम्हाला जे नऊ दिवसातून जाण्यासाठी एकदम चांगलं वाटणार आहे, फ्रेश वाटणार आहे, अशाच प्रकारची पदार्थांची वगैरे तुम्ही निवड करा. कारण काय होतं यामध्ये आपण सुरुवातीला अत्यंत एकदम एक्साइटमेंटमध्ये घेतो खरा संकल्प, पण नऊ दिवस जेव्हा त्यातून जातो ना आपण, तेव्हा आपल्याला मनोमन कुठे ना कुठेतरी वाटतं की उगाचच मी एवढा कडक उपवास धरला. मग असं वाटण्याला काय महत्त्व किंवा काय अर्थ राहतो ना. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही विचार करावा थोडासा की बाबा आपण नऊ दिवस रात्री किंवा सकाळी अन्नग्रहण करणार नाही आहे, जे रोजचं अन्न आहे, तर आपल्याला या एनर्जीसाठी टिकून ठेवण्यासाठी काय काय आपलं नियोजन असेल तर तसं तुम्ही ध्यानात ठेवूनच मग उपवासाची तयारी करायची आहे. कारण या नऊ दिवसांमध्ये आपल्याला बरेच अध्याय म्हणा किंवा बरेच ग्रंथ, उपासना, मंत्र, जाप या सगळ्यांचा आपल्याला करायचा आहे सेवा किंवा अभ्यास लक्षात घेऊनच तुम्ही निर्णय घ्या. यामध्ये देखील आपल्याला एनर्जी लागणार आहे. खऱ्या अर्थाने उपवासाचा अर्थ काय, तर उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे, म्हणजे देवाजवळ आपण राहणे, मनाने, अंतःकरणाने, शरीराने, याला खरा उपवास म्हटलं जातो. म्हणूनच तुम्ही उपवास म्हणजे उपाशी राहणं, मग देव प्रसन्न होईल अशा गैरसमजात राहू नका. जे काय आहे ते तुम्ही सगळं व्यवस्थित समजून घेऊनच चालू करा. कारण काही ठिकाणी बघा अत्यंत कडक म्हणजे खूपच फलाहार देखील केला जात नाही. मग तशी जर तुमच्या घरची परंपरा असेल तर तुम्हाला उपवास करायला जमेल का? म्हणूनच तुम्ही उठता बसता देखील उपवास करू शकता. मनातील भावना, श्रद्धा अतूट असली ना की देवाला सगळं काही पोहोचतं. उपवास म्हणजेच काय की सतत देवाचे आठवण करणे, देवाचं नाव घेत राहणे, देवाला सतत स्मरण करणे कोणतेही काम करताना, म्हणूनच या गोष्टीने आपण देवाच्या सतत जवळ राहतो. अगदी उपवास धरला आणि सारखं भुकेकडे लक्ष जाते, मला भूक लागली आहे, माझ्यामध्ये शक्ती नाही आहे, त्राण नाही आहे, चिडचिड होती आहे, तर या गोष्टीला काहीच अर्थ उरत नाही. म्हणून मला असं वाटतं की सतत देवाच्या नामस्मरणात राहणं, देवाचं भजन कीर्तन, गाणी म्हणणे, गुणगुणणे, देवीची जी आहे आराधना करणे, स्तुती म्हणणे, भजन करणे, नाम जप करणे, प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या देवीचे जे आहेत रूपं, त्या प्रत्येक रूपाचं आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा घडली पाहिजे, याला उपवास म्हणतात असं मला वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक जरूर करा. काही ठिकाणी बघा अष्टमी आणि नवमीच्या दिवशीच उपवास धरला जातो, तर हे पण मान्य आहे शास्त्रानुसार. काही ठिकाणी फक्त घट बसवताना पूर्ण दिवसभर आणि दुसऱ्या दिवशी दुपारी हा उपवास सोडला जातो, म्हणजे बसताना दीड दिवस, आणि नवमीच्या दिवशी उठताना म्हणजे पूर्ण नवमीचा दिवस आणि दसऱ्याच्या दिवशी दुपारी हा उपवास सोडला जातो. याला देखील उठताना म्हणजे घट उठताना असा दीड दिवसाचा उपवास धरला जातो. हे देखील शास्त्रशुद्ध मान्य आहे. आपल्या शरीराची काळजी घेता घेता आणि सगळ्या गोष्टींचा विचार करता उपवास देखील धरण्याची इच्छा असणाऱ्यांनी मला तर वाटतं अशा प्रकारे उपवास केला तर अधिक फलदायी ठरेल. देवीला आपल्या मनातील भाव, शास्त्रशुद्ध जी पद्धत आहे त्यातील जेवढं आचरण करता येईल तेवढं आचरण केलेली आणि सेवा जी आहे विशेषतः फलदायी ठरणार आहे. कारण या गोष्टीमध्ये आपण कुठेही चिडचिड करणार नाही आहे, कोणत्याही गोष्टीचं जास्त बाऊ करणार नाही आहे. जेवढं आपल्या मनाला पटलेलं आहे त्यानुसार आपण स्वतः आपल्या इच्छेने हा उपवास धरलेला असतो. आणि बघा ना, जर आपल्याला खूप भूक लागलेली असेल, सारखं भुकेकडे लक्ष जात असेल, आपण काय करतोय देवाचं हेच आपल्याला भान नसेल किंवा लक्षच नसेल, आपलं लक्षच लागत नसेल आणि आपण देवाचं नाव घेण्याइतकाही आपल्या जर शरीरात त्राण राहत नसेल तर काहीच अर्थ उरत नाही या उपवासाला. म्हणूनच तुम्ही शरीराचा जो धर्म आहे तो व्यवस्थित पाळून, शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, शारीरिक तुमची क्षमता जेवढी आहे ना त्यानुसार तुम्ही व्रत वैकल्य करू शकता, अन्यथा तर न केलेलेच बरे. म्हणून उपवासच धरावा मगच देव पावतो असं काही नाही आहे. देवी माता, देवीचे उपवास कडक आहेत, आमची कुलदेवी कडक आहे म्हणून आम्हाला उपवास केलेच पाहिजे, आम्हाला चप्पल सोडलीच पाहिजे, भर उन्हात पाय भाजत गेलंच पाहिजे असंही नाही आहे. तुम्ही मनोभावे सगळं तुमचे जे आहेत सोपस्कार जे आहेत ते करून अगदी तुम्ही एक दोन तास कंटिन्यू जर देवीपाशी बसला ना घटापुढे तुम्ही मंत्र साधना करत, बघा त्या ऊर्जेचा किती तुम्हाला वापर होतो किंवा तुमच्या शरीरामध्ये किती ती ऊर्जा संचारते. अगदी ह्या ऊर्जेचा तुम्ही स्वतः अनुभव जरूर घ्या आणि कसं वाटलं तुम्हाला मी सांगितलेलं उपवासाबद्दल ते मला जरूर कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत आणि आपल्या नवरात्रीच्या या नवीन जे आहेत नऊ दिवसांचे काय काय करू शकतो त्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.